परिस्थितीचा उगवता वेग आणि सरांनी इतक्या सुंदर पद्धतीनं क्लासेसचं सगळं जे महत्व या ठिकाणी सांगितलेलं आहे ते महत्व कुठेतरी कमी होता कामा नये. विद्यार्थी घडत असतो सर विचाराने आणि ती ताकद पेरण्याचं काम रायसीना क्लासेसचे सर्व शिक्षक करत आहेत. खर तर मी नेहमी म्हणतो सर की गंध मातीचा छंद मातीचा मला या मातीचा अभिमान आहे. गंध मातीचा छंद मातीचा मला या मातीचा अभिमान आहे. मी वारस आहे या मातीचा, मला संघर्ष करणे पसंत आहे. मी वारस आहे या मातीचा, मला संघर्ष करणे पसंत आहे. संघर्षाचा प्रवास विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये सुरू झाला. बीड जिल्हा म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे आणि ऊसतोड कामगार म्हटलं तर बीड जिल्हा आठवतो. नागेश सर, तुम्हाला सांगताना या ठिकाणी आनंद होतोय की तुम्ही ही विद्यार्थ्यांना जी प्रतिभा दिलेली आहे, जी गुणवत्ता दिलेली आहे ती फार उंचीची आहे. खर तर या विद्यार्थ्यांना माझ्या आयुष्याचं सोनं व्हावं आणि ते सोनं करण्याकरिता कुठेतरी प्रतिभा विद्यार्थ्यांमध्ये जिवंत व्हावी लागते आणि ती कुठेतरी जिवंत व्हावी म्हणून या क्लासच्या माध्यमातून गेल्या 2016 पासून मी सरांना ओळखतो. मी स्वतः देखील इथे सर क्लास चालू केला होता, परंतु सर एकामेका करू सहाय्य अवघे करू सुपंथ असा आशावाद नागेश खेडकर सरांनी मला दिला. खरं तर मी क्लास घेतोय, त्यांच्या वाट्याचे काही मुलं माझ्या वाट्याला येतील, पण तरी देखील तसा विचार न करता आपल्याला देखील चांगलं काहीतरी करायचं आहे, हा जो भावना, हा जो विचार आहे, ही पेरण्यासाठी पण एक फार मोठं मन लागतं, ते या नागेश खेडकर सरांकडे आहे. अशी भावना घेऊन जेव्हा माणूस पुढे येतो तर सर मला वाटतं तो विचार कधीच मरणार नाही. आणि ही मुलं आहेत ना सर, ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. मी सांगतो, इयत्ता 10वीला ज्यावेळेस मी होतो आणि गणिताची भीती असणारा पोरगा आबा मी होतो. गणिताची अत्यंत भीती मनामध्ये, काही गणित मला कळत नव्हते आणि झिरपे सरांचा आवाज फार छोटा होता, कमी असायचा, असं हळू बोलायचे, शिकवायचे फार सुंदर, पण ट्युशनचे काही पोरांना गणित यायचे, मला येत नव्हते, मला काही स्टेप कळत नव्हत्या. आणि मग व्हायचं असं की मी 2 नंबर बेंचला बसायचो आणि नंतर असं झालं की सर मला दररोजच प्रश्न विचारायला लागले. मग मी बेंच बदलला. मग बदलला कसा, सरांचा तास आला दुपारून की मी 6व्या नंबर बेंचला, किशोर माझा मित्र असायचा तो 2 नंबर बेंचला. सरांना पक्क माहित होतं की माझा बेंच 6 नंबरचा आहे. प्रश्न आला की मला उभा करायचे, ए उभा राहिलाय सांग सोडव समीकरण. सगळा ताण सर माझ्यावर काढायचे, माझ्यावर डोळाच होता सरचा. मला ताण यायचा की सर आले की मी जरा खाली बघायचो. आणि मग झिरपे सरांनी एक दिवशी काय केलं, अचानक वर्गात आले सकाळच्या वेळेला, मी बसलो 2 नंबर बेंचला. म्हणे आतापर्यंत तुला गणितच येत नव्हते, पण तू आता वर्गात दादागिरी पण करायला लागला, आता तू 2 नंबर बेंचला कस काय बसला? आता वर्ग सारा सांगत होतं, वर्ग पण बोलायला लागला की नाही सर त्याची जागाच ती आहे. मग झिरपे सर म्हणले मी बावळट आहे का, मग तो 6 नंबर बेंचला असतो दररोज, मला हे पण सांगता येणार की माझं गणित चुकीचं आहे, मला गणित येत नाही. सरांनी तीच वाजवलं सर, तेव्हाही वाजवलं मला गणित येत नाही म्हणून. आणि परत जेव्हा पोरं म्हणायला लागले की नाही नाही हा 2 नंबर बेंचलाच असतो, मग मुख्याध्यापकांना सरांनी बोलून घेतलं की सर हे पोरं बघा कसे वागायला लागले. सगळा वर्ग सांगायला लागला की नाही सर हा 2 नंबर बेंचलाच असतो. मग काही पोरांनी सांगितलं, स्नेहल तांगडे नावाची एक पोरगी होती, ती म्हणली सर याचं गणित कच्चं आहे, त्यामुळं याचं गणित कच्चं असल्यामुळं हा 6 नंबर बेंचला जाऊन बसतो आणि हा सगळा प्रकार असा आहे. तर कुठेतरी शिक्षकाने समजून घ्यावं लागतं. आणि मग झिरपे सरांनी मला सांगितलं, का रे बाबा तुला माझं कळत नाही का? म्हणलं सर एक तर तुम्ही उठलं की सुटलं मलाच मारायचे, मला कळत नाही हा भाग नाही, पण राग सारा माझ्यावर असायचा. आणि मग कुठेतरी एक दिवशी आदराने सरांनी जवळ घेतलं आणि मला विचारलं, शेख तुला गणित कळत नाही का माझं? म्हणलं नाही सर मला कळत नाही. मग एक काम करत जा बाबा, जे कळत नाही तुला तू केंद्रे मॅडमच्या वर्गात बस, मग तुला गणित मला वाटतं कळत. सर मी त्यांना एवढीच चूक सांगितली की सर तुम्ही थोडं जोरात बोलू शकता का? आणि तेव्हापासून सरांनी मग जोरात बोलायला सुरुवात केली सर, आणि मला देखील गणित कळायला लागलं. विद्यार्थ्याचं आणि हे जे नातं आहे शिक्षकाचं हे फार मौलिक काम आहे. त्या क्लासमध्ये शिकवणारे नागेश सर शिक्षक, मी म्हणतो आबा जगामध्ये पवित्र काम जर कोणी करत असेल तर शिक्षका इतकं पवित्र मोठं काम कोणाचंच नाही, कोणच नाही. माझे आई वडील ऊसतोड काम करायचे सर, आणि आज ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यात बोलतोय मी, की खंत आहे बरं. मी म्हणतो माझे वडील ऊसतोड काम करायचे आणि आई वडिलाला कुठलंही ज्ञान नसताना साबळे सर असतील, आमचे बांदल सर असतील, आमचे अकोलकर सर असतील, झिरपे सर असतील, या लोकांनी माझ्या हाताला धरलं सर आणि मला चांगलं बोलता येतं, माझी चांगली डेअरिंग आहे. त्यानंतर बांदल सरांनी सर इतकं सुंदर इंग्रजी आम्हाला शिकवलं, आजही सांगितलेल्या ज्या आपण त्याला सूत्र म्हणतो ते सूत्र आजही माझ्या डोक्यात फिट आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये इंग्रजी हा माझा हेतू बनला आणि माझं घर चालवण्यासाठी ज्या शिक्षकाने ताकद दिली तो माझ्या घरामध्ये कुठलंही ज्ञान नसताना, माझ्या माझ्या समाजामध्ये पण आबा लोक जास्त शिकत नाहीये. आजही 10वी झालं, 12वी झालं की मुली केलं जातं, ही खंत आहे. आणि यामुळे आपला समाज मागे चालला का, हा देखील प्रश्न आहे सर. नेहमी असं वाटतं. आणि पोरांनो, एक लक्षात ठेवा, मी विनोद म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. मला वेळ कमी आहे, बरेचसे मान्यवर बोलणार आहेत, पण विनोद म्हणून सांगतो, स्वीकारायला शिका सर. स्वीकारत नाही आपण, आपण स्वीकारत नाही महाराज, कधीच नाही. आपण सर होत आहे सर. नागेश एक प्रसंग असा घडला, एक पाहुणा होता आणि तो आपल्यावर लागू पडतो, म्हणून सांगतो विद्यार्थ्यांना स्वीकारायला शिका की एखादी गोष्ट जमत नसेल तर ती स्वीकारायला शिका. मला येत आहे असं म्हणू नका. माणूस मरेपर्यंत विद्यार्थी असतो. बघा, एक व्यक्ती होता जो पाहुणा म्हणून एका गावात गेला आणि गावची परिस्थिती अशी होती की रात्र झाली, तिथून गाडी त्याला प्रवासासाठी पुन्हा मिळाली नाही. तो मुक्कामी पाहुण्याकडे राहिला आणि राहिल्यानंतर गंमत अशी होती की याला होते रात आंधळ्या, रात आंधळेपणा असतो तो, तो एक रोग आहे, रात्री दिसत नाही काही जणांना, रात आंधळा. आता याला विचारलं पाहुण्यांनी, त्याला रात्री थोडीशी अडचण आली, जेवायला बसला, ताट वाढलं, हा दुसरीकडेच हात करत होता, मागे हात खाली करत होता. तो म्हणले, तुला जेवण झालं, रात्र झाली, हा जेवण झाला, हा याला रूम दिली, झोपा पाहिजे. प्रश्न असा पडला की हा एकटा रूम मध्ये होता आणि याने सांगून बसला की मला सगळं दिसतंय. दिसतंय म्हणलं, आंधळा नाही मी. आता प्रश्न पडला, बाहेर जाऊ कसा? चारपाई होती, चारपाई एक दोरी होती, दोरी हातात आली, दोरी सोडत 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 तो दरवाजापाशी गेला.